सह्याद्री सहकारी बँकेची निवडणूक लागली आहे आणि याच माध्यमातून आज आपण पोचलो आहोत उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणजे पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी. तसं पाहिलं तर पिंपोडे बुद्रुकचा इतिहास पाहिला तर कोणतीही निवडणूक लागो, पिंपोडे बुद्रुक प्रत्येक राजकीय क्षेत्रात आणि निवडणूक क्षेत्रात अग्रेसर असणारं गाव. आज आपण पोचलो आहोत या पिंपोडे बुद्रुकमध्ये. कशा पद्धतीने इथल्या सभासदांचा कल आहे, काय मानस आहे, हे थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. आबा नमस्कार, काय सांगाल तुम्ही? निवडणूक लागली सह्याद्री सहकारी बँकेची, दोन पॅनल आहेत, सह्याद्री परिवार आणि सहकार पॅनल. काय सांगाल तुम्ही थोडक्यात या बँकेची वाटचाल कशी, तुम्ही एक सभासद म्हणून कसं बघता या बँकेकडे?
नाही, सुरुवातीला नामदेव बापू त्यांच्या काळामध्ये संस्थेकडे जवळजवळ 400 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या. आता जवळजवळ मला वाटतं त्याचे 200 कोटीपर्यंत ते आलेले आहे. त्याचप्रमाणे वाटप यंत्रणा ज्याच्यासाठी बँक निर्माण झाली आहे, ज्यांच्यासाठी बँक निर्माण केली आहे, त्या समाजाला जे वाटप व्हायला पाहिजे त्याच्याऐवजी ते इतरांना वाटप होते, ते एक चुकीचा मुद्दा आहे. ज्याच्यासाठी बँक त्यांच्या संस्थापकांनी निर्माण केली,
हातगाडी कामगार, म्हातारी कामगार यांच्यासाठी.
यांच्यासाठी ती संस्था निर्माण झाली, तर त्यांच्याकडे ज्यादा लक्ष दिलं पाहिजे इतरांच्यापेक्षा.
तुम्हाला काय म्हणायचं, कुणाकडे ज्यादा लक्ष दिलं जाते?
इतरांच्याकडे ज्यादा लक्ष दिलं जात आहे.
इतर म्हणजे कोण?
इतर म्हणजे व्यापारी वर्ग, अमकं तमकं असं. हा.
यांनी सांगितलं व्यापारी वर्गाकडे मोठ्या प्रमाणात, आणि ज्या मुख्य मुद्द्यासाठी बँक नामदेव बापू कदम यांनी स्थापन केली हा मुख्य मुद्दा बाजूला राहतोय आणि बँक ही व्यापाऱ्यांकडे लक्ष देते. काय यांचा आरोप, काय वाटतं तुम्हाला एक सभासद म्हणून?
नाही, वस्तुस्थिती आहे की हातगाडी कामगार असेल, माथाडी कामगार असेल, या पश्चिम महाराष्ट्रातली बहुतांशी माथाडी कामगार असतील, यांच्यासाठी नामदेवराव बापू असतील, बाबुराव जाधव असतील, त्यावेळीचे असणारे नेते मंडळी यांनी विशाल दृष्टिकोन ठेवून या कापड बाजारातील कामगारांसाठी विविध संस्था त्या ठिकाणी स्थापन करण्यात आल्या. या संस्था स्थापन करताना सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चांगल्या संस्था चालवून त्या माथाडी कामगारांना न्याय देतील अशा पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी होत गेला. परंतु अलीकडील 10, 15, 20 वर्षाच्या काळामध्ये हुकुमशाही पद्धतीनं असणारं त्या ठिकाणी आलेल्या मंडळींनी अतिशय वेगळ्या पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी कारभार केला. मग त्या ठिकाणी असणारा आज जर पाहिलं तर माथाडी कामगार असेल, हातगाडी कामगार असेल किंवा त्या कापड बाजारातील जी काय मंडळी असतील ही त्या ठिकाणी दिसून येत नाहीत. परंतु त्या ठिकाणी इतर बहुप्रांतिक म्हणजे भैये असतील, गुजर मारवाडी असतील, यांचंच प्राबल्य त्या नगरामध्ये असेल किंवा आज बँकेची निवडणूक लागली, परंतु त्या ठिकाणी आपण जर गेलो तर निश्चित प्रकारे त्या ठिकाणी असणारी जी काय मंडळी ती वेगळीच त्या ठिकाणी दिसते. आज आपण बँकेच्या निवडणुकीला सामोरे जातोय, ते सहकार पॅनलच्या माध्यमात, परिवार पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आज जर पाहिलं तर ही संपूर्ण सह्याद्री पॅनलची जी मंडळी आहेत ती तरुण आहेत, होतकरू आहेत. आपण 15-20 वर्षाचा कारभार पाहिला तर त्यावेळेला जी काही नेतृत्व 15 वर्षापूर्वी करत होती त्यांच्यावर टीका करून आपण या ठिकाणी असणाऱ्या नेतृत्वाला त्या ठिकाणी संधी दिली. परंतु आज बँकेची परिस्थिती पाहिली तर 400 कोटीच्या ठेवी असताना त्या ठिकाणी 200 कोटीची त्या ठिकाणी म्हणजे कर्ज जी असतील ती काय त्या ठिकाणी जी असणार ती बँकेची परिस्थिती पाहिली तर आज 200 कोटीचंच त्या ठिकाणी हे दिसते. म्हणजे जवळजवळ आज बँकेची प्रगती 15-20 वर्षामध्ये डबल टिबल व्हायला पाहिजे होती. ही बँक हजारो कोटीच्या म्हणजे 1000 कोटीच्या वरती तिचा व्यवसाय व्हायला पाहिजे होता किंवा सर्व गोष्टी बँकेच्या प्रगतीच्या दृष्टीने व्हायला पाहिजे होत्या, परंतु तसा कुठलाही कारभार त्या ठिकाणी झालेला दिसत नाही. त्यामुळे सभासदांमध्ये तीव्र नाराजी, म्हणजे एकूण कारभारच त्यांचा हुकुमशाही पद्धतीने झाल्या कारणानं असंख्य कार्यकर्ते त्यांना त्यावेळेला जे सत्ता देण्यासाठी होते ते आज आपण पाहिलं तर बहुतांश कार्यकर्ते ह्या परिवार पॅनलच्या पाठीमागं या ठिकाणी सह्याद्री परिवार पॅनलच्या पाठीमागं दिसून येत. याच्यावरूनच ह्या बँकेच्या कारभाराबाबत किती उद्रेक आहे ते दिसून येते. वास्तविक पाहता आज पिंपोडीमध्ये या ठिकाणी जर पाहिलं, जरी समोरासमोर उमेदवार या ठिकाणी जरी पाहिले तरी या ठिकाणी आजचं वातावरण हे एकतर्फीच त्या ठिकाणी दिसून येते. बहुतांश जे जे काही मतदार असतील, सभासद असतील, यांना या गोष्टी पचलेल्या नाहीत गेली 10-15 वर्षातल्या. त्यामुळे निश्चित प्रकारे सभासद आज चिडू नये आणि तो या निवडणुकीच्या माध्यमातून नक्की या ठिकाणी परिवर्तन घडवेल आणि ही बँक एक चांगल्या तरुण होतकरू उमेदवारांना त्या ठिकाणी संधी देईल अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी दिसून येतं.
तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीनं विषय आला सह्याद्री हाऊसिंगचा, तर काय सांगाल तुम्ही त्या व्यवस्थापनात आपण काम करता, थोडक्यात इतक्या वर्ष भोगटा नंबर 2 वरून 1 वर का आणता आलं नाही विद्यमान बॉडीला, विद्यमान संचालक आणि इथल्या?
हे बरोबर आहे, कारण गेले अनेक वर्ष काही माने साहेबांची सत्ता असताना सुद्धा त्यांना हे भोगवटा वर्गचं 2चं भोगवटा वर्ग 1 करता आलं नाही. ते करता आलं असतं पण त्यांना करू दिलं नाही. तर हे काम त्यांच्या हातून व्हायला पाहिजे होतं पण ते नाही झालं आणि तेच काम आपले सह्याद्री परिवाराचे सर्वेसर्वा अमित चव्हाण यांनी एका 1.5 वर्षामध्ये ते करण्याचं काम नाव केलं.
याच माध्यमातून तसं पाहिलं तर आता असं म्हणलं जातंय की बँकेचा काय घेणं देणं नाही, हाऊसिंगच्या या सर्व जमिनीवरती यांचा डोळा आहे आणि या माध्यमातून विविध आरोप विरोधकांकडून होताना दिसून येत आहेत. त्या 7 एकरवर डोळा आहे किंवा ते 23 एकरवर, 24 एकरवर डोळा आहे, 27 एकरवर डोळा आहे असं म्हणलं जातं. काय हे आरोपाचं खंडन कसं कराल तुम्ही? एक हाऊसिंगचा तुम्ही एक व्यवस्थापनाचा विषय आहे, तुम्ही संचालक.
नाही, कसं आहे माहिती आहे का, सत्ताधारी पार्टी आपापल्या पद्धतीनं ते आरोप करतात, पण आमचा एक मूळ उद्देश आहे की जी माथाडी कामगार आहेत, जे घरापासून वंचित आहेत, त्यांना ह्या माध्यमातून आपण घरं देण्याचा प्रयत्न करतोय आणि ते 100% आपण ते त्यांना घरं देणार आहे.
काका, तुम्ही ज्येष्ठ आहे, काय सांगाल तुम्ही? सभासद आहे तुम्ही या सह्याद्री सहकारी बँकेचं, थोडक्यात काय मत कराल? गेले अनेक वर्ष लोकांना अहवाल देखील घरोघरी सभासदांना जो अहवाल RBIच्या नियमानुसार पोचला पाहिजे तोही मिळत नाही. मनमानी कारभार झालेला वाटतोय का? काय वाटतं?
रामकृष्ण हरी. सह्याद्री सहकारी बँकेचे होऊ घातलेले इलेक्शन सह्याद्री परिवार पॅनल 18 तारखेला मतदान आहे, तर सर्व सभासदांनी वेळेचं भान ठेवून या पॅनलला विजय करावा, हा माझा मूळ मुद्दा. दुसरा मुद्दा असा, मी 1968चा फाउंडर मेंबर आहे सह्याद्री बँकेचा. त्या कालखंडामध्ये नामदेव बापू असतील, बाबाराव जाधव असतील, गणपतराव जाधव असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, बाबासाहेब शिंदे असतील, त्या लोकांनी एका विचारावर येऊन सह्याद्री बँकेची स्थापना केली. त्यावेळेला बापूंनी असं ठरवलं होतं की ह्या बँकेत जर ही बँक सुदृढ ठेवायची असेल तर ह्यामध्ये हातगाडी कामगारांच्या मुलाला पहिलं प्राधान्य आणि दुसरं प्राधान्य मराठी माणसाला, असा विचार ठरला होता. त्या कालखंडात आम्ही त्यांना बाजारात आणलं. जरा पहिले चुकीचे लोक वागल्यामुळे त्यांना कालखंडात आणलं आम्ही आणि त्यांनी 20 वर्ष असं रामायण केलं की बँक सगळे व्यापारीकरणच केलं. व्यापारी कामगाराच्या हिताचा एकही त्यांनी अजेंडा बजावला नाही आणि व्यापारीकरण केलं. त्यामुळे आम्ही दुःखी आहोत. आम्ही त्यांच्यावर 20 वर्ष होतो, पण आज आम्हाला एवढं दुःख होतं की अशी माणसं बाजारात नसली तर कामगाराला इथून पुढे सुख लागेल आणि कामगारांना न्याय मिळेल, मराठी माणसाला न्याय मिळेल.
काय सांगाल तुम्ही? यांनी सांगितलं की बँकेचं बाजारीकरण केलंय आणि मुख्य मुद्दा बाजूला राहिला. जो हातगाडी कामगार, म्हातारी कामगारांसाठी बँक उघडली तो मुख्य मुद्दा बाजूला राहिला आणि व्यापाऱ्यांसाठी बँक आता दिसून येते, यांचा हा आरोप आहे. काय सांगाल तुम्ही एक सभासद म्हणून?
दादा जे आत्ता बोलले ते अगदी अगदी योग्य प्रमाणे बोललेले आहे. त्यामुळे आमचं दादा जे बोलतील त्या पद्धतीनं आम्ही हे.
तुम्ही काय सांगाल? सभासद आहे तुम्ही, थोडक्यात काय मत करा या बँकेविषयी, काय मत?
मला असं वाटतं नामदेव बापूंनी कापड बाजार मराठी कामगारासाठीच बँक स्थापन केली होती आणि बाबुराव अण्णा जाधव यांनी एवढे मोलाचे कष्ट करून ही बँक कामगारासाठी तयार केल्यानंतर आम्हीच ह्या माणसाच्या हातात 25 वर्षापूर्वी सत्ता दिली. 25 वर्ष सत्ता दिल्यानंतर ह्या माणसानं बँकेचं अतोनात नुकसान असं केलं. 400 कोटीवर बँक 200 कोटीवर आणली आणि जर का नामदेव बापूंनी जशी कामगारांची मुलं लावली होती तशी त्यांनी विदर्भ मराठवाड्यातली मुलं लावली, कामगारांची मुलं वंचित ठेवली आणि ह्या दृष्टिकोनातून आता उत्तर कोरेगाव पेटून उठलेला आहे आणि उत्तर कोरेगाव ह्याला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही, हे 19 तारखेला कळेल.
कुणाला हद्दपार केल्याशिवाय राहणार?
असे माने शेठला हद्दपार करणार आम्ही 19 तारखेला.
आपण होतो पिंपोडे बुद्रुक या मोठा मताधिक्य असणाऱ्या गावामध्ये आणि याच माध्यमातून आता जाणून घेतलं की लोक कशा पद्धतीने पेटून उठल्यात आणि याच माध्यमातून त्यांनी सांगितलं की या पंचवार्षिकला आम्ही परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, पिंपोडे बुद्रुक.